नायब तहसीलदार म्हणून आला आणि व्यापाऱ्याला चंदन लावून गेला. हा प्रकार लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील हाळी हंडरगुळी येथे घडलाय. होलसेल किराणा दुकानात जाऊन मी नायब तहसीलदार आहे, मला येथील महादेव मंदिरात 1000 लोकांसाठी जेवण द्यायचंय असं सांगत किराणा भरण्याची यादी दुकानदाराला दिली. त्यात काजू, बदाम, अंजीर यांसह मसाल्यांच्या पदार्थांचाही समावेश होता. दुकान मालकाने माल काढून कारमध्ये ठेवला आणि बिल पावती दिली. पैसे देतो म्हणून त्या व्यक्तीने तेथून निसटता पाय काढला आणि पुढे कपड्याच्या दुकानात जाऊन तिथे देखील असाच प्रकार केल्याचं पाहायला मिळतंय. एखाद्या चित्रपटात शोभेल अशी घटना हाळी हंडरगुळी येथे घडली आहे. एक रुबाबदार व्यक्ती एका सराफा दुकानात आला. त्या सराफा दुकानदाराला दूरची ओळख काढत मी तुमचा पाहुणा लागतो असं म्हणत हाळी येथील 2 कार भाड्यानं घेतल्या. त्यातील एक गाडी अहमदपूरला नातेवाईक आणण्यासाठी पाठवली, तर दुसऱ्या गाडीत स्वतः बसून तेथील काळवणे किराणा होलसेल दुकानात गेला. तेथे तो म्हणाला, मी नायब तहसीलदार आहे, मला येथील महादेव मंदिरात जेवण द्यायचंय असं सांगून आचारी ठरवला. आचार्याकडून साहित्याची यादी घेतली. 15,000 रुपयांचा माल भरला. दुकान मालकाने पैसे मागितल्यावर मुनिमाला सोबत पाठवा, मला कपड्यांची खरेदी करायची आहे असं सांगून तेथील आंबेकर यांच्या वाढवणा पाटी येथील दुकानात आचारी, त्याची पत्नी आणि इतर एका महिलेसोबत नेले आणि 50,000 रुपयांची खरेदी केली. सोबत आलेल्या मुनिमाला तू एक नवीन ड्रेस घे असं सांगितलं. मोबाईल चार्जिंग संपल्याचं कारण सांगून आचार्याच्या पत्नीचा मोबाईल घेतला. कपड्याच्या दुकान मालकास ऑनलाईन पैसे टाकतो असं म्हणत दुकानदाराकडून 5,000 रुपये घेतले आणि दुकानासमोर थांबलेल्या गाडीकडे जाऊन हळूच गाडी उदगीरला घेऊन गेला. उदगीरमध्ये गेल्यानंतर तुझी गाडी घरापर्यंत जात नाही, ऑटोने जावं लागतं, माझ्याकडे सुट्टे पैसे नाही, तोपर्यंत मला 3,000 रुपये दे असं चालकाला सांगितलं आणि किराणा माल घेऊन ऑटोत बसून गेला. तो परत आलाच नाही. इकडे चालकाने वाट बघून हाळीकडे गाडी परत आणली. तिकडे अहमदपूरला जात असलेल्या गाडी चालकाने शिरूर ताजबंद येथून संबंधित व्यक्तीला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण फोन लागत नसल्याने त्याने हाळीच्या दिशेनं गाडी परत आणली. तर अशा या बनावट नायब तहसीलदार म्हणून बनून आलेल्या या भामट्यानं अनेकांना चुना लावलाय. तर त्याचा हा प्रकार काही ठिकाणच्या सीसीटीव्हीत देखील कैद झालाय. तर उदगीरमध्ये अशा प्रकारे फसवणूक होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तरी नागरिकांनी अशा फसव्या लोकांपासून सावध राहावं आणि खात्री करूनच कोणताही व्यवहार करावा. प्रतिनिधी Pintu Kalwane, news today 24, Udgir, Latur.